क्लब खवणे. रील Lata सुरू.
आराडगे बाणके सात वल्लव वल्लव
मी धडतो नाही पडतो.
मागे पण मी असं पाय धरते.
वल्लव रे वल्लव वल्लव.
कंटाचा मी पडा की पाठी हे पाय ते पडतो का?
यो. जय श्रीराम.
ए गो बॅक.
असा कर सुसाईड.
बाबा बाबा काय बसता नीट बस.
पाय धरतो तू कशाला हा टायमिंग चालू तुझं आता दोघांचे.
खाली ग माझा बघूया. दीपू इंग्लिश स्टार्ट. ए माठ बीट यायला पाहिजे हा, वरती असं.
काय सांगतोय सुसाईड बसंती.
नेमकं काय करतोय का?
तुझी मान कापतो.
हा मोबाईल.
सागराच्या किनाऱ्यावर पण किनारो.
एक रंगी रंगू दे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
सब आते हैं पहले, सच्चा ही भक्त ही पाता. हो, सच्चा ही भक्त ही पाता.
आपण सारे जणू आकाशातील तारे, मित्र मैत्रिणी आपण सारे जणू आकाशातील तारे, सुख दुःखात वाहणारे जणू आपुलकीचे वारे. एकाच शाळेत एकाच वर्गात शिकून झाली कैक वर्ष, एकाच शाळेत एकाच वर्गात शिकून झाली कैक वर्ष, तरी फुलतो आहे गंधित होऊन मैत्रीच्या नात्यात अजूनही हर्ष. अवखळपणा तोच नि आपलेपणाही, अवखळपणा तोच नि आपलेपणाही आजही आहे तसाच मैत्रीत जपलेला. प्रौढत्व आलंय संसार गाड्यात, भूतकाळ तसाच उरलेला. उरला नसला जरी वर्ग तो, तरी उरली आहे आपली मैत्री. उरला नसला जरी वर्ग तो, तरी उरली आहे आपली मैत्री आणि उरेल ही अशीच अंतरापर्यंत, याची सर्वांना आहे खात्री. हीच खात्री देऊन सांगते तुम्हाला, जे आज उपस्थित नाही इथे तनाने, हीच खात्री देऊन सांगते तुम्हाला, जे आज उपस्थित नाही तिथे तनाने, तरीही ते आहेत आपल्या आताही अप्रत्यक्षरित्या विचार आणि मनाने. ही कविता भाईनेच टाकलेली, त्यांचा भाऊ राज भिंगारेची कविता कधीतरी माझ्या वाचनात आलेली आणि ती तशीच होती. ती मला आज अनायसे आठवली. आपल्या दोस्ती ग्रुपसाठी अगदी.
नंतर तुमचा नाही बोलता इंतजाम तसंच पडून देणार. रस्त्यावर गाडी चालवली.
अटल बिहारी वाजपेयी जी ने शायद ये कहा था, अटल बिहारी वाजपेयी जी ने शायद ये कहा था, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. अटल जी ने कहा था कि ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए, मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारे अस्थियों को कोई कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय. धन्यवाद.
भारत माता की जय. जले आना, जब शाम ढले आना.
जब दीप जले आना, जब शाम ढले आना.
बोलतोय, पाच जणी आम्ही होतो. तिथून फक्त गेल्या वर्षी मला यायला जमलं नाही काही कारणामुळे. तसं तिथून पाच जण सात जण होतो, नंतर वाढत वाढत गेले, सगळेजण एकत्र आले आणि सगळ्यांना एकत्र बघून खूप बरं वाटतं, चांगलं वाटतं. एकत्र मजा करतो आपण, वर्षातून कधीतरी एकदा भेटतो आणि वर्षभर आपण त्या आठवणी घेऊन जातो आणि पुढच्या वर्षीची पण आपण तयारी करतो आता येऊन गेल्यानंतर पुढच्या वर्षी भेटायचं आहे म्हणून. आणि सगळेजण त्याच्यात सहभागी होतात. काही नाही होत काही अडचणीमुळे, काही जणांना मनापासून वाटतही नसेल की यावं म्हणून, पण असं बरोबर आहे ना की माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी यावं.
हे बरं पॉईंट आपण.
इतक्या वर्षानंतर आपण भेटतो, प्रत्येक जण नंतर आपापल्या कामात व्यस्त होतो, पण त्यातल्या त्यात थोडा वेळ काढून प्रत्येक जणांनी या एक दिवस एक रात्र किंवा आपण एकत्र येतो, मस्ती करावी, मजा करावी आणि आपल्याला स्वतःला आनंदी ठेवावं. बरोबर आहे की नाही?
बरोबर, एकदम चंदन काय उखाणा
उखाणं नाही.
गाणं म्हणतो?
पाडो पाडो बेतो पाडो बेतो पाडो.
बोलले ना.
नाव घे ना.
नाही, नाव पण नाही.
बरं, तुका नवचो पाडो येता? नवचो पाडो
सगळे पाडे येतात.
खाली कर. माझी पिशवी पडली.
पाडे, रेडे, म्हशी सगळं आहे.
धन्यवाद. अशीच येत राहा, अशीच हसत राहा, कायम हसत राहा. धन्यवाद. ह्या माणसावर विश्वास ठेवतो की न ठेवतो तुम्ही ठरवा. कधी काय करीत सांगू गेला नाही. असो गोद्यात आणि की पूर्ण तुमचा पोट भरलेला असला तरी तुमचा पोट फोडूची तयारी ठेवा असो हे माणूस. हर उन्हारी मोटरसायकल नेले का खयो जाऊ सांगा, तो मोटरसायकलने खयो जाऊ शकता. म्हणजे कोण सांगा?
लाकडाची व्यापारी.
बस, सत्यवान.
सत्यवान सत्यवान.
नावातच सगळं गायता असा असो आमचं सत्यवान. गेल्या वर्षी जवळजवळ मारून टाकूच ठरवलेलं, बकरोच घेऊन येऊ हो, एवढं मोठं डबो आणि पोळी आणि पोळी आहे.
आणि पोळी आणि पोळी आणि पोळी.
मराठी वेळी त्या हॉटेलमध्ये ता खायचा की ह्या खायचा काय समजना. असं आमचं सत्यवान. सत्यवान ये बाबा.
माझे.